नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय होताना दिसत आहे. या मालिकेतून सध्या एक मोठी बातमी समोर येत आहे. या मालिकेतील एका अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत काहीच दिवसांपूर्वी आई कुठे काय करते या मालिकेतील ज्येष्ठ अभिनेते अनिरुद्ध म्हणजेच मराठी अभिनेते मिलिंद गवळी यांची एंट्री झाली होती. अभिनेते मिलिंद गवळी यांनी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत माननीय यशवंतराव ही माजी कल्याण मंत्र्यांची भूमिका साकारली होती. मिलिंद गवळी यांची ती भूमिका प्रचंड लक्षवेधी ठरली. या मालिकेला ही भूमिका एका वेगळ्या वळणाकडे घेऊन गेली आणि त्यांची ही भूमिका आता संपली आहे. त्यांनी आता या मालिकेतून एक्झिट घेतली आहे, म्हणजेच त्यांनी ही मालिका सोडली आहे. स्वतः मिलिंद गवळी यांनी याबाबत खुलासा केला आहे. मिलिंद गवळी यांनी काम करण्याची संधी मिळाली म्हणून चॅनलचे तसेच मालिकेचे आभार मानले आहे. ही छोटीशी भूमिका असली तरी समाधानकारक होती असं मिलिंद गवळी म्हणाले. तर मंडळी, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का? तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.